नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांनो, आयोगाने उचलले मोठे पाऊल. कर्मचाऱ्यांना मिळाले अधिकार, तर तुमचे प्रश्न तर तुमचेच उत्तर. आठव्या वेतन आयोगाचा निर्णय केवळ प्रशासकीय डेटावर आधारे निर्णय न घेता आता कर्मचाऱ्यांच्या आणि संबंधित विभागांच्या प्रत्यक्ष गरजा आणि अपेक्षावर घेणे सोपा जावा यासाठी आता शासनाकडून वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे. चला पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सरकारने अधिकृत वेबसाईट लॉन्च केली आहे. अधिकाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांकडून सूचना मागविण्यात येणार आहे आणि यामध्ये वेतन, पेन्शन आणि भत्त्याशी संबंधित प्रकरणावर मंत्रालय, विभाग, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्स यांना प्रश्न विचारून आता उत्तर मिळणार आहे. वेबसाईटवर नेमकं काय, चला पाहूया. गव्हर्नमेंटने दिलेल्या पोर्टलवर अठरा प्रश्नांची एक प्रश्नावली उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही प्रश्नावली भरून कर्मचाऱ्यांना आपल्या हरकती आणि सूचना पाठवावयाच्या आहेत. तर ही प्रश्नावली कोणत्या वर्गासाठी खुली आहे तेही पाहूया. मंत्रालय, विभाग, केंद्र सरकार, केंद्रशासित प्रदेशातील कर्मचारी, विधी अधिकारी आणि कोर्टाचे कर्मचारी, नियामक संस्थांचे अधिकारी कर्मचारी, सेवेत असलेले आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटना आणि युनियन, पेन्शनर्स, संशोधक, शिक्षक तज्ज्ञ, सर्वसामान्य नागरिक आणि अन्य संबंधित हितचिंतक यांना प्रश्न विचारता येणार आहे. प्रश्नावली भरणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची किंवा संस्थेची ओळख सार्वजनिकरित्या उघड केली जाणार नाही असे आयोगाने आश्वासनही दिलेले आहे. तर याची अंतिम तारीख काय, चला पाहूया. आयोगानुसार ही प्रश्नावली भरण्याची शेवटची तारीख सोळा मार्च दोन हजार सव्वीस असून आयोगाने स्पष्ट केले आहे की सर्व सूचना फक्त माय गव्ह पोर्टलवर स्वीकारल्या जाणार आहेत. पी डी एफ स्वरूपात ईमेल किंवा पत्राद्वारे दिलेल्या हरकती आणि सूचना विचारात घेतल्या जाणार नसल्याची ही सूचना दिलेली आहे. सरकारी वेतन प्रणालीमध्ये फिटमेंट फॅक्टरचा उद्देश आणि त्यांची तत्त्वे निश्चित कोणत्या तत्वाने निश्चित करावीत असाही प्रश्न आता यामध्ये विचारण्यात येणार आहे.